ओपन चॅलेंज आहे माझ तुम्हाला महाराष्ट्राच्या आमदारांना खासदारांना मंत्र्यांना माझं ओपन चॅलेंज आहे दोन दिवस अंतरवालेली आणि उपोषण करून दाखवा एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज के कार्यक्रम बंद करा आणि आमचा लाडका भाऊ तुमचा लाडका भाऊ संघर्ष सोद्या मनोज दादा जरांगे पाटलांची अवस्था बघा साहेब एसीच्या रूम मधन बाहेर या लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर या मराठ्यांचा योद्धा गेल्या सात दिवसापासून लढतोय मरतोय औ साहेब चार दिवस आमच्या पोटात पाणी नसेल अन्न नसेल तर आमच्या जीवाची अवस्था काय होते साहेब सात दिवसापासून तरंगे पटलांच्या पोटात पाण्याचा थेंब नाय अन्नाचा सा घास नाही साहेब ओपन चॅलेंज आहे माझं तुम्हाला महाराष्ट्राच्या आमदारांना खासदारांना मंत्र्यांना माझं ओपन चॅलेंज आहे दोन दिवस अंतरवाले वाढलेली आणि उपोषण करून दाखवा एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज के बाहेर या आमचा संघर्ष गोर गरीब मराठ्याच्या आमचे दादा इथो कोश आमची मागल्या पन्नास टक्क्याच्या ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे हे आमची मागणी आहे साहेब अहो साहेब आज वाटते आम्हाला अहो मुख्यमंत्री साहेब आंतरवाली या ओ मुख्यमंत्री साहेब आंतरवाल कधी येत आमचा योद्धा लढतोय आमचा योद्धा गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी इथं जीव टाकून बसलाय साहेब मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच कौतुक तुम्हाला साहेब लाडक्या बहिणीचं कुंकू कुठे आहे साहेब लाडक्या बहिणीचं कुंकू येत आहे या कुंकुवाला वाचवायचा आहे साहेब तुम्हाला अहो साहेब साहेब लाल दिवसच्या घाडीतून बाहेर या संघर्ष गा म्हणून तर राजा रांगे पाटलांकडे या साहेब हात सोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय आमचा विरोध हा कुठल्या जातीला नाही आमचा विरोध हा कुठल्या धर्माला हा हाके मराठ्यांचं आरक्षण कसा असतं बघायचं ना मराठ्यांचं पोषण असं असतं के बिघार पाण्याचा बिगार अंडाचा हा के वडापाव खाऊन उपोषण होत नसता वडापाव खाऊन उपोषण होत नसत तरी आपण जाऊन सांगतो अरे हक्के काय केले वर घरा टाकलाय अरे काय हाके तुमची अवस्था आहे अरेंकर त्या वादळाचं नाव आहे मनोज दादा आए, अरे हाके धरज पाटला उठे किरी उल्लेख करतो तो लक्षात ठेव हाके धरंज पाटला काय बोलला अरे हाके तू तर तमाशात तमास गेला महाराष्ट्राला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवाण त्या राजकीय पक्ष बाजूला ठेवा राजकीय नेते बाजू ठेवा राजकारणाच्या चपला बाहेर सोडा आणि बिगार चपला आपल्या बापाच्या लढ्यासाठी मध्ये या आंतरवालीमध्ये एवढा आपला नेता म्हणतोच नाही पक्ष म्हणतोच नाही आपल्याला महत्वाचा आहे फक्त आणि फक्त मराठा आरक्षण आहे वा जागे चार पक्षाला बोलतो चार जागे वा जागे अरे वाले मराठी काँग्रेसवाले मराठी सगळे खासदार आमदार कोणाची आवला हे मराठी म्हणते दुसरा नंबर स्वतः राष्ट्रवादी त्यांनी स्वतः काढली कोण्या जातीची राष्ट्रवादी आहे कोण म्हणे त्याच्या आधी पन्नास शंभर आमदार खासदार मंत्री झालेले खानदानी आहेत का तुम्ही खानदानी नाही मराठी मराठी अरे बेशर्मी आहेत तुम्ही बेशर्मी लादा नाही तुम्हाला इथं या इथं महादादा इथं या काय होईल शेवटी तुम्हाला सांगतो घराघरी नेता होणार आहे मुख्यमंत्री साहेब ह्या वेदना पहिला तुम्ही मुख्यमंत्री साहेब तमाम मराठ्यांच्या वतीला विनंती आहे तुम्हाला लाल दिव्याच्या गाडी बाहेर या एसीच्या रूम बाहेर या या मराठा आरक्षणावर या प्रश्नावर तोडगा करण्यासाठी मराठ्यांचे पंढरी आन्सरवाली सराट्या मध्ये या साहेब या पन्नास टक्क्याच्या ओबीसी मधून आरक्षण आणि त्यासाठी आमचा योजवा किंवा सात दिवसापासून बिघड पाण्याचं बिगर आणण्याचं लढतोय अरे सरकार आहे काम चालू आहे काम चालू आहे अरे एक वर्ष झालं वर्षात का तुम्ही घंटा केला का काय घंटा केला का एक वर्ष झालं काय म्हणता तुम्ही म्हटल्या <laughs> आम्हाला म्हणताय की आमचं काम सुरू आहे अरे कसलं काम चालू आहे तुमचं <laughs> आमच्या आरक्षणाचा गोळीबार करायला हव्या उद्या त्यांना